नमस्कार मित्रांनो, WeekeND_Travels या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण फिरायला चाललेलो आहे. रोहित जांभळेकर आहेत आपल्यासोबत आणि खूप मोठी अवघड अशी टास्क आहे जी की आपल्याला पार करायची. मित्रांनो नमस्कार, आपल्यासोबत आज आहेत सौरभ भोसले जे की खूप बिझी आहेत आणि इथे आहेत आपले रोहित सर जे की आपल्या सोबत खाली होते आणि आज ते बोललेले आहेत की आज आपण एक चांगला स्पॉट दाखवणार आहेत.
हॅलो, मी इथे बाहेर आलो.
तर कुठे जाणार आहे आज आपण?
हा जो आजचा जो स्पॉट आहे ना, हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला जो आपल्या शंकराचं मंदिर आहे, ते मंदिर आहे ते आपण आता बघायला जाणार आहोत.
हम्म. हम्म. तर आज ज्या मंदिरमध्ये आम्ही जाणार आहोत ते मंदिर बारा महिन्यापैकी आठ महिने हे पाण्याखाली असतं आणि शंकराचं मंदिर आहे ते.
येस, शंकराचं मंदिर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे ते आणि स्वयंभू मंदिर आहे ते.
आणि हे पोलाद छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर, जे की रायगड जिल्ह्यामधील पोलादपूर तालुक्यामध्ये आहे. तर पूर्ण आम्ही त्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आपल्यासोबत परत एकदा सौरभ भोसले फ्री झालेले आहेत. आज संडे आहे.
हा, इथे प्राणी भरपूर येतात, पण आता तसं काय भीती नाही आहे <laughs> कारण की दुपारची वेळ आहे. तसं की इथं खाली पाणवठा पण आहे, तर पाणवठ्याला देखील आपल्याला दिसू शकतात.
हं.
बघा, इथे आपल्याला कसला तरी आवाज येतोय आता. <laughs> तर नक्की काय आहे, तर तिथे गुरं आहेत ती.
गुरं आहे. बोललो वाघाचं नाव घेतल्यावर वाघ आला का काय?
नाही, <laughs> मी तयारीत होतो पाठीमागं पळायच्या,
मी तयारीत होतो.
काय विषयच नाही सर. इथे दरवर्षी पाणी भरपूर असल्यामुळे यावर्षी पाऊस कमी पडलाय, त्याच्यामुळे पाणी आपल्याला आता थोडं कमी दिसतंय पाऊस कमी पडल्यामुळे. नाहीतर महाशिवरात्रीपर्यंत आहे ना पाणी ह्या लेवलला असतो इथे. आणि इथेच महाशिवरात्र साजरी करतात, म्हणजे त्यांचं जे काय होम हवन असतो ते इथेच करतात. या खाली आपण खाली उतरून तुम्हाला दाखवूया. आणि ह्याचा जो फोटो आहे तो आपल्याकडे अजून एक आहे, ते पण आपण नंतर शेअर करूया त्या व्हिडिओमध्ये.
या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहे.
तर आपण बघू शकतो
पाणी पिण्या पाणी दाखव.
तर फायनली आपण आपल्या या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आपण बघू शकता की पाणी अजूनही वरती असल्यामुळे हे जे मंदिर आहे ते आपल्याला पूर्णत्वात अजून दिसत नाहीये. आपण या ठिकाणी सौरभ जरा दाखवू शकतो आपल्या प्रेक्षकांना.
मुख्य रोड कुठं आहे?
मुख्य रोड हा समोरून आहे, आपल्याला थोडं जवळ गेल्यावरती दिसू शकतं.
समोरून आहे का तिकडनं?
ते बघा, तो एंट्रन्स आहे, आपल्याला दिसतोय का? हा बघा खाली इथे हा एंट्रन्स दिसेल बघा तुम्हाला खाली.
हा हा.
हा हा एंट्रन्स आहे समोरचा. हे सगळं साईडचं आहे, साईड वॉल आहे ही. आणि बरोबर मध्ये तिथे
आता आतमध्ये किती फूट आहे अजून मंदिर ते?
हे जवळजवळ मला वाटतं एक दहा फूट असेल खाली अजून पाणी याच्यामध्ये.
हे मा तर मित्रांनो, हे जे तुम्ही दृश्य पाहताय हे फेब एंडचं आहे, जे की आम्ही कॅप्चर केलेलं आहे. आणि फेब एंडमध्ये हे मंदिर अर्ध पाण्याखाली असतं आणि अर्ध वरती असतं, तुम्ही पाहू शकता. तर हे मंदिर आम्हाला तुम्हाला पूर्ण दाखवायचं होतं, त्यासाठी आम्ही परत एकदा मेमध्ये आलो आणि ही दृश्य आम्ही कॅप्चर केलेलं आहे. मेमध्ये हे मंदिर तुम्ही पाहू शकता, समोरच तुमच्या आहे, जे की आता पाणी खाली उतरलेलं आहे आणि आपल्याला मंदिर टोटल दिसत आहे. आणि हे आम्ही मेमध्ये कॅप्चर केलेलं आहे आणि पाणी किती उतरलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. तर पाणी पूर्ण उतरलेलं आहे आणि आपल्याला दर्शन एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर जर तुम्हालाही जर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. जूनच्या पंधरा तारखेच्या अगोदरच ह्या मंदिराला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि टोटल माहिती इथे कसं जायचं हे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.